यवतमाळ शहरात आर्णी मार्गावरील एका वाईन बारमध्ये तरुणावर प्राणघातक हल्ला प्रकरणात फरार असलेल्या दोघांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं वाघापूर परिसरात केली. शिवम कांबळे आणि आकाश लंगोटे असं अटक करण्यात आलेल्या दोघांची नावं आहेत. तर यश उर्फ बुगा गोपीदास राठोड हा हल्ल्यात गंभीर जखमी झालाय. मंगळवार अकरा नोव्हेंबरला आर्णी मार्गावरील एका वाईन बारमध्ये हल्लेखोरांनी जुन्या वादावरून यशवर धारदार कोयत्यानं हल्ला चढवला. या हल्ल्यात यश गंभीर जखमी झाला आणि रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. त्यानंतर हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झाले. घटनेनंतर अवधूतवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपींचा शोध सुरू केला. दरम्यान गुरुवारी स्थानिक गुन्हे शाखेचं पथक शहर परिसरात पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली आणि त्या माहितीवरून पोलिसांनी काशीकर महाराज मठाच्या चौफुली येथील चौकात त्यांचा शोध घेतला असता ते संशयास्पद स्थितीत दिसून आले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन गुन्ह्यासंबंधी चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी दोघांनाही पुढील कारवाईसाठी अवधूतवाडी पोलिसांच्या ताब्यात दिलंय.